हाय, नमस्कार. आपले चॅनल स्वाद जेवण आणि जीवन यामध्ये मी आरती जाधव आपलं सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. तर आज आपण वडापाव बनवणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. वड्यासाठी बटाटे उकडून घेतले, हळद, जिरं, लसूण, कोथिंबीर, अद्रक, चवीनुसार मीठ, कढीपत्ता, मोहरी, तेल, हिरवी मिरची, धने आणि हिंग. चला तर आपण सुरू करूया वडे बनवायला. वडे आपण बटाट्याच्या साली काढून घेऊया. आता आपण बटाटे हाताने कुस्करून घेऊया. हे पहा असे. तर हे पहा बटाटे कुस्करून झाले. आता मिक्सरच्या जारला आपण धणे बारीक करून घेऊया. आता वड्यांच्या भाजीसाठी लागणारं वाटण करून घेऊया आपण. हिरवी मिरची, आळं, लसूण पाकळी, जिरं आणि कोथिंबीर. आता मिक्सरला आपण बारीक करून घेऊया. आता बटाट्याच्या भाजीसाठी लागणारं वाटण आपलं तयार आहे. चला आपण भाजी बनवूया. ही पहा कढई गरम झाली आहे. याच्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया. त्यानंतर मोहरी, मोहरी चांगली तडतडून देऊया. आता यामध्ये आपण वाटण केलेलं घालून घेऊया. हिंग, कढीपत्त्याची पानं मिक्स करून घेऊया, हलवून घेऊया आपण. यामध्ये हळद, चवीनुसार मीठ हेही हलवून घेऊया. आता बटाटे उकडलेले ते घालून घेऊया आपण, मॅश करून घेतले त्याला. बटाटे वड्याची भाजी तयार झाली. आता गॅस बंद करूया आणि यामध्ये कोथिंबीर टाकूया. ही भाजी आता बाजूला ठेवूया आपण. त्याच्यावरचं जे आवरण असतं बेसनाचं त्याचं आपण बॅटर तयार करून घेऊया. हे पहा बेसन घेतोय आपण.
तांदळाची पिठी, हळद आणि चवीनुसार मीठ. असं मिक्स करून घ्यायचं आणि त्यामध्ये खाण्याचं सोडा चिमूटभर. तर यामध्ये आपण थोडं थोडं पाणी घालून या गुठळ्या फोडून घेऊया. एकदम नाही पाणी घालायचं, थोडं थोडं घालायचं. तर हे पहा, असं बॅटर तयार करून घ्यायचं आणि हे पीठ भिजण्यासाठी बाजूला ठेवून देऊया 20 मिनिटं. हे बटाट्याचे जे भाजी बनवले ते आपण ज्या साईजचे करणार आहोत, मोठे छोटे, तितके मोठे घ्यायचे. हे पहा, हाताला चिटकतही नाही. हे पहा, मोठे छोटे जशी साईज तुम्हाला हवी असेल ते बनवणार आहोत. हे पहा, तुम्हाला जर छोटी साईज हवी असेल तर तुम्ही सारण कमी करून भाजी छोटे छोटे गोळे तयार करून घ्या. हे पहा, आपण गोल करून घेतले वड्यांच्या आकाराचे. आणि तुम्हाला जर चपटे हवे असतील तर तुम्ही चपटेही करून घेऊ शकता. हे पहा, पीठ आपण भिजत ठेवलेलं ते कसं त्याला बबल्स आलेत आणि पीठ आपलं बरोबर भिजलं गेलं की नाही हे चेक करण्यासाठी आपण हे पहा, हे असं करायचं आणि असं करायचं. तर हे पहा, पीठ आपलं लवकर उतरलं जात नाही, त्यामुळे आपली वड्यावरची कोटिंग व्यवस्थित बसली जाणार आहे. आता तेल गरम झालंय की नाही ते कसं चेक करायचं. हे पहा, तेल गरम झालंय. आता यामध्ये आपण वडे सोडून घेऊया. हे पहा, वड्यावर चांगली कोटिंग बसली जाते. हे पहा, आणि सोडताना असं करायचं हात आणि मग वडा सोडून घ्यायचा याच्यामध्ये, म्हणजे गोल गरगरीत येतं वडे. तर हे पहा, छान अशी कुरकुरीत असे तळून घेतलेत आपण वडे. जसे हातगाडीवर गाड्यांवर जसे मिळतात तसेच खूप छान लागतात चवीला. आणि हे पहा, कसले गोल गरगरीत झालेत. कारण सोडताना आपण सोडल्यावर लगेच हात बाजूला करायचा, तरच ते गोल गरगरीत. तर हे पहा, तेलात सोडताना गॅसचा फ्लेम हा फास्ट ठेवायचा आणि हे असं सोडायचं आणि हात बाजूला करायचं लगेच, म्हणजे ते गोल गरगरीत येतात, त्यावर आणखीन एक्स्ट्राचा थर येत नाही. वड्याच्या जोडीला जी लाल चटणी असते, सुकी चटणी, त्यासाठी आपण चुरमा तयार करून घेऊया. हे पहा, असं सोडायचं हाताने. हे पहा, आणि गॅसचा फ्लेम हा फास्ट ठेवायचा, म्हणजे तो कडक होतो. आता याच तेलामध्ये आपण मिरची तळून घेणार आहोत. मिरची ही देठासकट घेऊन ती कट करायची मध्ये आणि अशी तेलामध्ये जरा सोडली तरी चालेल. तरी पहा मिरची तळून झाले, ही काढून घेऊया एका ताटामध्ये. त्यावर लगेच आपण मीठ टाकूया. गरम असतानाच मीठ टाकायचं, मिक्स करायचं. आता जे आपण चटणी करणार आहोत त्यासाठी लसूण घेतले, लसूण पाकळ्या, त्या आपण अशा धरत तेलामध्ये, गरम तेलामध्ये धरून घ्यायच्या. अशा कुरकुरीत होईपर्यंत त्यांना तळायची, म्हणजे चटणीला चांगलं असं खायलाही टेस्टी लागते. की तुम्ही 7-8 दिवसही स्टोअर करून ठेवू शकता लाल चटणी सुकी. हे पहा, आपण चटणी बनवून घेऊया, सुकी लाल चटणी. त्यासाठी आपण तळून घेतलेले लसूणच्या पाकळ्या आणि चुरमा बेसनाचं आपण तळून घेतले ते, लाल तिखट जसं हवं आहे तसं कमी जास्त तिखट आणि चवीनुसार मीठ. मीठ हा बेतानेच घाला, कारण आपण बेसनामध्ये पण मीठ घातले तळताना. चला आपण बारीक करून आता आपण हिरवी चटणी करून घेऊया. कोथिंबीर, हिरवी मिरची, चवीनुसार मीठ, मीठ हे थोडंच घालणार आहोत आपण, आणि साखर. चला आपण बारीक करून घेऊया मिक्सरला. हे पहा बारीक करून घेतले. आता यामध्ये थोडा आपण चुरमा घालूया, म्हणजे टेक्स्चर चांगलं येईल चटणीला. आणि वाटतानाही थंड पाणी घ्यायचं नाही तर बर्फाचा एखादा गोळा टाकून वाटायची, म्हणजे हिरवीच राहते चटणी. या पावसाच्या दिवसात खुसखुशीत गरमागरम वडापाव खायला किती मजा वाटते नाही का? चटणी मिरचीसह वडापाव खायला काय ती लज्जत, आ हा हा हा, जीवनाचा खरा आनंद उपभोगतो आपण. या सर्व अनुभवांसाठी हे पहा तयार आहे चविष्ट वडापाव. जगभरात प्रसिद्ध असलेला हा महाराष्ट्रीयन खास खाद्यपदार्थ वडापाव कधीतरी खायलाच हवा. चला तर तुम्हाला आता मी पावामध्ये वडा भरून दाखवते. ही पहा हिरवी चटणी आपली, त्यानंतर लाल चटणी, आणि वडा. काही काहींना असंही आवडतो, काही काहींना यावर वरही चटणी आवडते, ही लाल आणि मिरचीसोबत वडापाव. हे पहा. तर कशी वाटली आपली वडापावची रेसिपी नक्की कमेंट करून सांगा आणि अशाच नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी आपले चॅनल स्वाद जेवण आणि जीवन नेहमी बघत राहा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.